बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाची नुकतीच सुरुवात झाली आहे आणि तसेच घरातलं वातावरण पूर्णपणे रंगात आलं आहे. घरात भांडण, आरडाओरडा आणि ड्राम्याचा पाऊस सुरू असतानाच एक चेहरा मात्र प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहे आणि तो चेहरा म्हणजे प्राजक्ता शुक्रे. गोंधळात शांत राहणं सोपं नसतं, पण प्राजक्ताने ते करून दाखवलं आहे. ती ओरडत नाही, भांडत नाही, पण योग्य गोष्टीसाठी ठामपणे उभी राहते. विशालने प्रभूची खिल्ली उडवली तेव्हा प्राजक्ताने स्पष्टपणे त्याला थांबवलं. रुचिकाच्या शब्दाच्या चुकीच्या वापरावरही तिने निर्भीडपणे आपलं मत मांडलं. याच सुसंस्कृत आणि संयमी स्वभावामुळे प्राजक्ता प्रेक्षकांची फेवरेट बनली आहे. सोशल सोशल मीडियावर लाखो फॅन्सकडून तिच्यावर प्रेमाचा वर्षाव होत आहे. तर आता प्राजक्ता बिग बॉसच्या घरामध्ये कशा पद्धतीने कमाल करणार हे बघणं खूपच महत्त्वाचं ठरेल. तुम्ही देखील याच्यावर एक नजर नक्कीच टाका आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.